नमस्कार, palghar times news मध्ये आपले स्वागत आहे. पालघर जिल्ह्यात निवडून आलेले सहा आमदार कोण आहेत ते पाहूयात. जिल्हा पालघर, वसई एकशे तेहतीस विधानसभा मतदारसंघातून आमदार स्नेहाताई दुबे ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेल्या आहेत. जिल्हा पालघर, नालासोपारा एकशे बत्तीस विधानसभा मतदारसंघातून आमदार राजन नाईक हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेले आहेत. जिल्हा पालघर, एकशे तीस विधानसभा मतदारसंघातून आमदार राजेंद्र गावित हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेले आहेत. जिल्हा पालघर, बोईसर एकशे एकतीस विधानसभा मतदारसंघातून आमदार विलास तरे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेले आहेत. जिल्हा पालघर, एकशे एकोणतीस विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून आमदार हरिश्चंद्र भोये हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेले आहेत. जिल्हा पालघर, एकशे अठ्ठावीस डहाणू विधानसभा मतदारसंघातून आमदार विनोद निकोले हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत विधानसभेवर निवडून गेले आहेत. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता पालघर टाइम्स न्यूजला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.